महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कालवश रावणबापू रामजी एंगडे यांचा 10वा पुण्यस्मरण संपन्न. आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांचं मोलाचं कार्य होतं, अनेक गोरगरीब लोकांना त्यांच्या कार्यातून गायरान जमिनी मिळाल्या, असे कालवश रावणबापू रामजी एंगडे यांचा 10वा पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कालवश रावणबापू एंगडे यांच्या प्रतिमेचं एंगडे परिवार आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पानं धूपानं पूजन करून सुरुवात करण्यात आली. सामूहिक त्रिसरण पंचशील घेण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे, आंबेडकरी चळवळीतील ठाण्याबाग लोकनेते विजय वाकोडे, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत हिंगोले, प्रभू सावंत, हिंगोले मॅडम यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. कालवश रावणबापू एंगडे यांच्या जीवन चरित्रावर अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे विनीत राजकुमार रावण एंगडे, उत्तम रावण एंगडे, कमलबाई श्रीराम मुळे होते. कालवश रावण बापू एंगडे यांना अभिवादन करण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.